रोहित भाऊंना एकच विनंती, कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांचे 5 प्रश्न, रोहित शर्माची 5 धडाकेबाज उत्तरं. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्या पुढाकाराने नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर कर्जत तालुक्यातील राशीन येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रिकेट अकॅडमी आणि क्रीडा संकुलाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा असल्यानं तरुणांनी या कार्यक्रमाला मोठी गर्दी केली होती आणि या कार्यक्रमात रोहित पवार यांनी रोहित शर्माला 5 प्रश्न विचारले. रोहित शर्माने या प्रश्नांची धडाकेबाज उत्तरे दिली आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रोहित पवार म्हणाले की, कसे आहात कर्जत जामखेडकर, आपल्या सगळ्यांचे लाडके हिटमॅन इथे आलेले आहेत. आपल्या सगळ्यांसाठी त्यांनी आपल्या टीमने वर्ल्ड कप जिंकून दिला आहे. त्यामुळे रोहित शर्मा यांच्या आवाजाचा जयघोष मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे असं म्हणतात. उपस्थित तरुणांनी रोहित रोहित असा एकच जल्लोष केला.
कसं आहे कर्जत जामखेडकर? अहो एवढा कमी आवाज चालणार नाही. आपल्या सर्वांचे लाडके हिटमॅन इथं आलेले आहेत. आपल्या सर्वांसाठी त्यांनी आणि आपल्या टीमली आपल्याला वर्ल्ड कप जिंकून दिलेला आहे. त्यामुळे एकदा रोहित भाऊ शर्मांच्या आवाजाचा जयघोष इतका मोठा झाला पाहिजे की इथून पाकिस्तानलाही कळलं पाहिजे, इंग्लंडलाही कळलं पाहिजे, ऑस्ट्रेलियालाही कळलं पाहिजे. पण आपण जयघोष कसा करतो? रोहित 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 रोहित. मग काय वाटतं का नाही आपण वर्ल्ड कपची मॅच बघण्यासाठी आलोय? तुम्ही जसा रोहित भाऊंचा फॅन आहात तसा मी सुद्धा त्यांचा फॅन आहे. आणि एक सांगतो, कुणी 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 कितीही मोठं झालं तरी हे जे सर्व खेळाडू असतात, या खेळाडूंच्या छातीवर जो आपल्या देशाचा फ्लॅग असतो, आपल्या देशाचं नाव त्यांच्या पाठीवर असतं, त्याच्यासारखा सन्मान हा कुठेही तिथं नसतो.
कसं काय कर्जत जामखेडकरांनो? पहिल्यांदा मी रोहित दादांच्या भरपूर आभारी आहे, मला इकडे बोलवलं तुमच्या समोर. <laughs> माझं मराठी एवढं काही चांगलं नाहीये, पण मी प्रयत्न करणार.
मागचे जे 3-4 महिन्यामध्ये जे काय झालं भारतासाठी, जे आम्ही वर्ल्ड कप जिंकलो, तर आमचं हे मोठं लक्ष होतं की आम्हाला वर्ल्ड कप जिंकायचं आहे. वर्ल्ड कप जिंकल्यावर माझ्या जीवात थोडंसं जीव आलं आहे. <laughs> पण मी इकडे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी कशासाठी आलो इकडे. क्रिकेट जे खेळ आहे ते सगळ्यांना आवडतं. मला माहिती आहे इकडे आम्ही जे अकॅडमी आता जे ओपन करणार आहे, मला माहिती आहे आणि 100% गॅरंटी आहे की पुढचे यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, जसप्रीत बुमराह सगळे इकडनंच येणार. माझं मराठी एवढंच होतं. धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी मला भरपूर प्रेम दिलं, धन्यवाद. प्रयत्न करणार मी पुढे यायला इकडे परत बारामतीमध्ये. Thank you very much.
Thank you very much Rohit, thank you. आणि आपल्या स्टेडियमसाठी आपण पहिली बॅट आणि टी शर्ट तिथं लावणार आहे रोहितचा, त्यावर आपण त्यांचे ऑटोग्राफ घेणार आहोत. तर
काही प्रश्न रोहित भाऊंना विचारायचं का नाही विचारायचं? रोहित भाऊंना मी विचारतो की आमच्या ग्रामीण भागामध्ये आणि कर्जत जामखेडमध्ये आल्यानंतर आणि राशींच्या या पवित्र भूमीमध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
पवित्र वाटतंय मला. <laughs> मी जेव्हा आपण गाडीमध्ये येत होतो तेव्हा मी फील करत होतो गाडीमध्ये किती सुकून आहे इकडे. आणि मला माहिती आहे, असं मी सांगितलं, या क्रिकेट अकॅडमीच्या वतीने मला इकडे यायला भेटलं, तुम्हाला सगळ्यांना भेटायला मौका भेटला मला. भरपूर आनंद झाला मला. मी प्रयत्न करणार पुढे परत इकडे यायला.
कर्जत जामखेडचं वजन महाराष्ट्रामध्ये वाढलंच आहे, पण इथं असणाऱ्या आमच्या नागरिकांचा आवाज तुम्हाला कसं वाटला? कारण मुंबईला क्रिकेट तुम्ही खेळता, जगात सगळीकडे खेळता, तिथं वातावरण तर गरम असतंच, भारी असतंच, पण आमच्या कर्जत जामखेडकरांचा आवाज तुम्हाला कसा वाटला?
स्टेडियमपेक्षा मोठं.
तुम्ही क्रिक किंगडम ही अकॅडमी ग्रामीण भागामध्ये सुरू करत आहात, कर्जत जामखेडमध्ये, राशीनमध्ये सुरू करत आहात, त्यामुळे तुम्हाला विश्वास वाटतो ना की या भागातून उद्याचे रोहित शर्मा या मातीतून आपल्याला या देशाला मिळतील असं तुम्हाला वाटतं का? कॉन्फिडन्स आहे का?
मला भरपूर कॉन्फिडन्स आहे, कारण की मी बघतो इकडे सगळ्यांमध्ये केवढं पॅशन आहे, क्रिकेटचं पॅशन आहे. आणि मला एक पण डाऊट नाही आहे असं की जसं मी सांगितलं, इकडनं आपले next fast bowler Jasprit Bumrah, Mohammed Siraj, Yashasvi Jaiswal, Shubman Gill सगळे इकडूनच येणार.
आता जसं राशीनला आपण एक स्टेडियम सुरू करत आहोत, कर्जतला पुढच्या काही महिन्यात करणार आहोत आणि जामखेडला, त्यामुळे कर्जत आणि जामखेडकरांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो की पुढचे जे स्टेडियम आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जेव्हा आम्ही सुरू करणार आहोत तेव्हा तुम्ही भूमिपूजनासाठी तिथं यावं, एवढा शब्द मात्र आमच्या लोकांना तुम्ही द्यावा.
माझं क्रिकेट कमिटमेंट नसणार, मी इकडे नक्कीच येणार.
Bureau report, SBN Marathi, Jamkhed.